तर आम्ही गेलेलो सर्व डॅमवरती मजा मस्ती करायला. तर माझ्यासोबत होते सर्व दादा, बाबा, आई आणि माझी वहिनी. या सर्व दादांना पाण्यात उड्या मारताना बघून मला सुद्धा इच्छा झाली होती अशी उडी मारायची, पण मला काय पोहताच येत नाही. बाबांनी प्रयत्न केला होता म्हणून थोडं थोडं तरी शिकली होती. माझी एक लहानपणापासून इच्छा होती की अशी एक पाण्यामध्ये उडी तरी नक्की मारावी. पोहता आलं नाही आलं तरी मी इच्छा आज पूर्ण करणारच. तर माझ्या बाबा आणि दादांनी मला मोटिवेट केलं आणि त्यांनी सांगितलं, तू बिंदास उडी मार, आम्ही आहोत ना. तर विचार केला जे होईल ते बघितलं जाईल, मग काय एक ड्रीम तर कंप्लीट करू शकेन. आता मला काही जास्त पोहता येत नाही म्हणून थोडीशी सिक्युरिटी म्हणून बाबांना या साईडला उभं केलं, दादाला आणि माझ्या दादाच्या मुलाला इथे ठेवलं. पण ज्या टायमाला मी पाण्यामध्ये उडी मारली त्याच्यामध्ये मी 3-4 सेकंद पाण्यामध्ये होती तेव्हा मला असं वाटलं की टाटा बाय बाय खतम. बाबा तर सोबत होते, मग टेन्शन कसलं. मला बाबांनी हात देऊन कसं बसं बाहेर काढलं. मी तर इतकी घाबरली होती की माझे हात पाय थरथरायला लागलेले आणि त्याच टायमाला विचार केला की आता उडी काय, पाण्यात जायचा पण विचार करणार नाही. आणि एका साईडला खुशी पण होत होती की चला ड्रीम तर कंप्लीट झालं. माझा पाण्यात उडी मारायचा पहिला एक्सपिरियन्स तर खूपच विचित्र होता. त्यामध्ये मी घाबरली पण होती, आनंदी पण होती आणि थरथरली पण होती. तुम्हाला काय वाटतं मला पोहता येत नाही? हे बघा येतं की नाही, बस तितकंच येतं. आता कॉन्फिडन्स थोडा वाढला होता म्हणून मी दुसऱ्यांदा उडी मारायला गेली आणि या टायमाला विलास दादा आणि नितेश दादा होते. यावेळेस तर कसली भीती वाटलीच नव्हती. मी तर आजचा दिवस इतका एन्जॉय केला तो फक्त दादा आणि बाबांमुळे.